नमस्कार, मी नितीन पाटील, मुक्काम पोस्ट कुळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गुरुसाहेबांनी आम्हाला, मी बरेच वर्षे ट्राय करत होतो बोर मारण्यासाठी माझ्या जमिनीत. ह्या इथून माझं शेत मागेपर्यंत आहे, त्या शेतामध्ये मला बोरचा पॉईंट पाहिजे होता आणि आम्हाला असा खात्रीशीर व्यक्ती भेटत नव्हती की आम्हाला बोरचा पॉईंट ॲक्च्युली आम्हाला देतील. तर आमचा आमच्या गावातल्या मोहिते सरांनी आम्हाला सांगितलं की उच जंगम स्वामी, उसगावचे जंगम स्वामी, त्यांच्याशी तुम्ही एकदा संपर्क करा.
जंगम सगळं
मी आलो, स्वामींना बोलवलं, स्वामींना एक फोन केला. स्वामींनी मला सांगितलं, पॉईंट सांगितला. पहिलं पाणी तुम्हाला पस्तीस ते चाळीस फुटावं लागेल पहिला पडदा. दुसरा पडदा सांगितलं होता दीडशे फुटावं लागेल आणि अगदी तसंच झालं. आज पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी मी मारले आणि पाणी मला भरपूर लागलेलं आहे.
किती इंच पाणी लागले?
पाणी अडीच ते तीनच्या दरम्यान लागले, तुम्ही सांगितलं होतं तेवढं. जंगम स्वामीचे त्याबद्दल आभार.
या ठिकाणी बोरवेल आहे. कसं आहे, खात्रीशीर पानाडी लोकांना मिळत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे. बरेच जण लिंबू आणते, कोण नारळ आणते, कोण तांब्याच तार आणते, ह्यांचा आणि जमिनीशी काही देणं घेणं नसते.
होय होय
जमिनीतला अभ्यासू व्यक्ती अशी पानाडी असतात, परंतु अशी पानाडी मिळतच नाहीत. हा फार मोठं एक शेतकऱ्यांचं दुर्भाग्य आहे. आणि मला जवळजवळ पंचेचाळीस वर्षे मी जमिनीचा अभ्यास करत करत काही गोष्टी मला माझ्या निदर्शनास आल्यात की खडकाची रचना आणि खडकाची जात कशी असली पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी पाणी मोठं मिळते. हा माझ्या जमिनीचा अभ्यासातला एक भाग आहे. आणि त्याप्रमाणे मी याला ह्यांनी बोलवलं कुरळप ह्या गावी. सगळी जमीन आणि आसपासची ही जमीन मी फिरून बघितली आणि मला काही नांगरलेला भाग ह्या शेजाऱ्याचा सापडला. त्यामध्ये मला काही खडकाची रचना आणि खडकाच्या जाती मला काही सापडल्या. त्यावरून मी हा पॉईंट दिला. या ठिकाणी मला जवळजवळ म्हणजे आता तसं बोरवाला म्हणत होता तीन ते साडेतीन इंची पाणी आहे काय, तर कमीत कमी दीड तीन इंची तर नक्की पाणी आहे. आणि सांगितले जसं जसं पडदं सांगितलं तसं तसं लागल्यात, त्यात काहीही बदल घडला नाही.
कशा पद्धतीने लागते
आणि त्यामुळे तिने वारंवार मला आता फोनवरून सांगितलं की तुम्ही जसं सांगितलं तसंच्या तसंच घडलं आहे आणि खरोखर फूट बी तसंच आणि पाणी बी तसंच लागलं आहे आणि आम्ही खरोखर आम्हाला एक चांगला पानाडी मिळाला म्हणून तिने वारंवार मला फोनवरनं आभार व्यक्त केले. आणि ज्यांचं काम चांगल्या पद्धतीने झालं, माझ्या हातनं एक चांगलं काम झालं, असं मला पण त्या ठिकाणी एक समाधान आहे. ठीक आहे.
त्याबद्दल स्वामींचे आभार.